श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा व्यवस्थितरित्या पार पाडला गेला. श्री काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे गोष्टी घडलेल्या आहेत. 8 दिवस झाला आम्ही विहिरीचं शुद्धीकरण चांगल्या प्रकारे करत आलेलो आहे. विहिरीलाच ओटी तपासणी दिवसातून 2 वेळा होत होत्या आणि काळे सरांच्या नेतृत्वाखाली हे सगळ्या गोष्टी घडत होत्या आणि पालखी चांगल्या प्रकारे गेली. कुणालाही काही कुठली साथ वगैरे काही झाली नाही, कुठली इजा झाली नाही जास्त प्रमाणात. तर त्याबद्दल महत्त्वाचं म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांचा आभार आहे.
नमस्ते, मी योगिता टिळेकर, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज आमच्या इथून श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी सोहळा आज मार्गस्थ झाला आहे. त्यानंतर आम्ही जी सेवा दिली त्याबद्दल माऊलींचं खरं खूप खूप आभार आहे. काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे पालखी सोहळा जो व्यवस्थितरित्या पार पडला त्यासाठी thank you.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. आज या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा म्हणजे आपण सातारा जिल्ह्यामध्ये हस्तांतरित केलेला आहे. म्हणजे 2 तारखेपासून चालू असलेला हा सोहळा झेंडेवाडीपासून सुरू झाला. त्याच्यामध्ये आमचे सर्व आरोग्य कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, ANM, त्याच्यानंतर NHMचे कर्मचारी, CHO या सर्वच लोकांनी आणि विशेषतः इंटर्न्सचं देखील आभार मानावं लागेल आणि इंटर्न्ससुद्धा सर्वच प्राथमिक आरोग्य केंद्रामधले इंटर्न डॉक्टरसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम केले. त्यानंतर आमच्या तालुका कार्यालयातील जे आमचे शिलेदार आहेत किंवा डेटा ऑपरेटर आहेत त्यांचंसुद्धा काम महत्त्वाचं होतं, कारण आपण जे काम करतो त्याचं रिपोर्टिंग करणंसुद्धा महत्त्वाचं असतं, नुसतं काम करून उपयोग नाही. तर झेंडेवाडीपासून सुरू झालेला 2 तारखेपासून सुरू झालेला हा सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. तर मी आज आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे, वैद्यकीय अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज संत ज्ञानेश्वर यांची पालखी सोहळा संपन्न झालेला आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये म्हणजे आम्ही एक महिनाभर आम्ही खरं तर तयारी करत असतो या सोहळ्याची आणि या सोहळ्याचं असं उद्दिष्ट, लोकांचं इतकं महात्म्य आहे या महाराजांचं, म्हणजे असं ज्ञानेश्वर माऊलीविषयी, त्याच्यामुळं सगळे इतके झटून या सोहळ्यामध्ये काम करत असतात. आणि आम्हाला जो आलेला अनुभव आहे, इथे बरेच असे लोक तापाचे पेशंट आहेत किंवा ह्याचे जुलाबाचे आहेत, थंड, परत कुणा ॲक्सिडेंट झालेला आहे, असे बरेच पेशंट रात्रीमध्ये आले आणि आम्ही त्यांना खूप चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे. त्याच्यामध्ये माझे जे कर्मचारी आहेत, माझे मैत्रिणी आहेत किंवा माझे बंधू आहेत, यांनी खूप चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे. आणि या सोहळ्यामध्ये आम्हाला जे मार्गदर्शन भेटलं काळे सरांचं, ते खूप उत्कृष्ट प्रमाणे भेटलेलं आहे.
मी इथे इंटर्न डॉक्टर म्हणून आहे. माझं नाव अंकिता दिवाकर आणि मला इकडं सेवा करून खूप चांगलं वाटलं. वारीमध्ये मी म्हणजे लोकांचं एवढं मदत केल्यावर त्यांनी जे मला ब्लेसिंग्स दिले त्यामुळे मला खूप संतुष्टी वाटली आणि इकडं सगळ्यांनी मला खूप हेल्प केलं. काळे सरांनी, बागुल सरांनी सगळं मला समजून सांगितलं, त्यामुळे मला सगळं चांगलं मदत करायला हेल्प भेटली आणि मी खूप संतुष्ट झाले. Thank you. मैं अंकिता दिवाकर यहाँ पे एक इंटर्न डॉक्टर के इस पे काम करती हूँ और यहाँ पे मैंने यहाँ पे बहुत कुछ सीखा और मुझे बागुल सर, काळे सर, इन्होंने बहुत अच्छा मार्गदर्शन दिया और मैं यहाँ पे लोगों की अच्छी तरीके से सेवा कर पाई. यहाँ पे मुझे ऐसा ये हुआ कि लोग किसी भी जाति के हो या किसी भी धर्म के हो या गरीबी, ऊंच नीच ये सब छोड़कर बाकी सबको एक जैसा यहाँ पे हमने ट्रीटमेंट दिया है. और मुझे यहाँ पे सेवा करके जो लोगों के ऊपर, लोगों को देखकर, मतलब लोगों ने जो मुझे दुआएं दी होगी वो सब देखकर बहुत संतुष्टि मिली है. लोगों ने मुझे बहुत प्यार दिया है. मैंने उनकी सिर्फ इतना, मैंने उनके लिए कुछ किया नहीं था, मैंने बस उनको मेडिसिन्स दिए थे उनके जो ये थे उसके ऊपर, पर उन्होंने मुझे बहुत दुआएं दी, इसलिए मुझे बहुत खुशी हुई और मुझे यहाँ पे काम करके सच में बहुत अच्छा लगा. और मैं आगे भी अगर मुझे मौका मिलेगा तो मैं यहाँ पे ज़रूर सेवा करना चाहूँगी. यहाँ पे मुझे बहुत खुशी हुई है ये सब देखकर और यहाँ की सारी जो सुविधाएं दी गई थी लोगों को वो बहुत ज़्यादा अच्छी थी.
नमस्ते, मी बाळासाहेब बंडलकर, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा आरोग्य सहाय्यक. आज आपण संतश्रेष्ठ सोपान काका तसेच माऊली यांना पुणे जिल्ह्यातून निरोप दिलेला आहे आणि हा निरोप देताना बऱ्यापैकी मांडकी तसेच संकेत लॉन असेल, पिंपरा असेल, निरा असेल, तसेच पालखीतळ असेल, इथे आपण वारकऱ्यांना सुविधा देऊन मांडकीमध्ये जवळजवळ 600 लोकांना सेवा दिली. टोटल प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत आपण टोटल साधारणतः 2,500 ते 3,000 लोकांना सेवा देऊन वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. याचं सर्व श्रेय जातं म्हणजे याचं नियोजन डॉक्टर नरेश बागुल, तालुका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विक्रम काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई सर, तसेच डेप्युटी डायरेक्टर राधाकृष्ण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांनी उत्तमरित्या काम करून पालखी निघाल्यापासून आळंदीपासून निरेपर्यंत कुठल्याही प्रकारचा लोकांना वारकऱ्यांना त्रास होणार नाही, पाण्यापासून कुठले आजार होणार नाही याची काळजी दक्षता घेतली. तसेच सुखरूपरित्या आमचे आरोग्य कर्मचारी असतील म्हणजे अहोरात्र झटून पाण्याची ओटी घेणं असेल किंवा पाणी तपासणी, हॉटेल तपासणी या सर्व प्रकारच्या सुविधा आणि जास्तीत जास्त काम एक्स्ट्राचं वर्क करून आम्ही पालखी कुठल्याही प्रकारचा इन्सिडेंट किंवा कुठल्याही प्रकारची साथ न येता पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात मार्गस्थ केलेले आहे. याचं सर्व श्रेय मी सर्व कर्मचाऱ्यांना देतो, अधिकाऱ्यांना देतो. तसेच कळत न कळत जे आमच्या आम्हाला सहकार्य केलं असेल त्यांचेसुद्धा आभार मानून आम्ही अशाच इथून पुढे पालखी सोहळा व्यवस्थित पार पाडू. तसेच आमची लोकं अहोरात्र कष्ट करून पालखीमध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त वारकऱ्यांची सेवा करू. वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा अशी मानून आमचे आरोग्य कर्मचारी काम करत होते आणि करत राहते. धन्यवाद.